सर्वांनी आता इकडे लक्ष द्या. देवाच्या शरीरावरती वेगवेगळे चिन्ह आहेत. आता हे गुरुजी तुम्हाला सर्वांना हे चिन्ह सांगत आहेत, सर्वांनी लक्ष द्या.
इकडे लक्ष द्या. ही भक्त पुंडलिकाने दिलेली वीट आहे. विटेवर ते उभे आहेत. ही मुक्तकेशी नावाची दासी होती, तिचं नाव कधी पडतं दासीचं गर्भ परिहरण केलं देवाचं. ही गोकुळात गोराकाची काठी आहे, पितांबरचा सोगा आहे, वासनेच्या गळ्याचा कोरदोड आहे, डाव्या हाती शंख आहे, हे उजव्या हाती कमळ पुष्प आहे, हे ब्रह्मदुर्गाने जागा, रुक्मिणीने बसायची का अर्धांगी जागा, हे कौस्तुभमणी, हे ब्रह्मऋषींनी लात मारलेली आहे. कौस्तुभमणी मकराकार कुंडल मस्तकी शिवाकार मध्ये.
पुंडलिक.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.